नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 30 सप्टेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी अवकालेले 260 क्विंटल, जास्तीत दर 4657 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4580 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेले 320 क्विंटल, जास्तीत दर 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेले 269 क्विंटल, जास्तीत दर 4573 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले 330 क्विंटल, जास्तीत दर 4560 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल.